म्हणजे मी कोमल तुमचं सगळ्यांचं आपल्या komalnaganerecipe चॅनलमध्ये खूप सारं स्वागत करते. बरं, दिवाळीत चिवड्यानंतरून जर दिवाळीची कोण जान असेल तर ती म्हणजे चकली. चकलीचं काय प्रमाण असावं, जास्त मोहन घातल्यावर काय होतं, कमी मोहन घातल्यावर काय होतं, हे सगळं काही मी सांगितलंय. योग्य वजनी आणि वाटीचं प्रमाण सांगितलंय, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग सुरू करूया. चकलीसाठी आपण प्रमाण पाहतोय, तर चकलीसाठी वाटीनी प्रमाण आधी सांगते. इथं माझ्याकडे 2.5 वाटी तांदूळ आहे याच वाटीचं, आणि ही 1.5 वाटी आपल्याला डाळ लागणार आहे. तर आता वजनी प्रमाण सांगते की वजनी प्रमाण हे 500 ग्रॅम आहे आणि हे 125 ग्रॅम आहे किंवा 120 सुद्धा चालतो. आणि 1 चमचा जिरी लागणार आहे, या चमच्याने मी जिरी घेणार आहे. आता हे झालं प्रमाण, कसं करायची सांगते. तांदूळ व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्यायचे, माझ्याकडे धुतले तुम्हाला दाखवते. पहा, इथं माझ्याकडे हे तांदूळ धुतलेले आहेत आणि मी गाळणीत गाळून ठेवलेत. आता काय करायचं, हे तांदूळ नुसते धुवून घेतलेत मी, भिजवलेले वगैरे नाही. आता एक कॉटनचा कपडा घ्यायचा, फॅन खाली ह्या तांदळाला पूर्ण वाळवायचं. वाळले की तांदूळ भाजून घ्यायचे, बिना भाजता बिलकुल दळायचे नाहीत. चला तर मग हे आता वाळू देऊया. भाजताना कसे भाजायचे मी तुम्हाला दाखवते. तर चला वाळू देऊया आधी. हे मी वाळून घेतलेले तांदूळ एका कढईत काढून घेतले आणि मी ही कढई अशीच गॅसवर ठेवणार आहे. आपण हे भाजून घेणार आहे. भाजून घेताना तांदळाचा कलर बदलला नाही पाहिजे, एवढं लक्षात घ्या. खूप भाजले गेले नाही पाहिजे, पांढरट दिसतात तांदूळ तसे भाजले गेले पाहिजे. तर चला सुरू करूया. इथं मी हे तांदूळ भाजून घेते आणि खूप जास्त कलर नाही बदलायचा, आधी मी जसं सांगितलं तसं. तर इथं हे तांदूळ माझे भाजून झालेत एकदम व्यवस्थित. तर तांदळाच्या सुरुवातीचा कलर पहा आणि आत्ताचा पहा, आत्ता अगदी पांढरे शुभ्र तांदूळ दिसतात ते. तर असे झाले पाहिजे, जास्त भाजायचे नाही. आता हे साईडला काढायचे आणि गिरणीतनं दळून आणायचे किंवा तुम्ही मिक्सरवरती दळा. मगाचं डाळवं, जिरी आणि हे तांदूळ. तर चला मी साईडला काढून घेते आणि मी हे गिरणीवरती दळणार आहे. तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा दळू शकता. इथं हे मी चकलीचं दळून आणलेलं पीठ आहे. तर पहा, मी हे गिरणीत दळले, तुम्ही मिक्सरवर सुद्धा दळून घेऊ शकता. तर चला आता बाकीच्या गोष्टी ॲड करूया पटपट. आता अर्धा किलो पिठासाठी, म्हणजे अर्धा किलो आपण तांदूळ घेतलं होतं, त्याच्यासाठी मी 4 चमचे हे तीळ टाकते. कमी जास्त सुद्धा तुम्ही करू शकता, एवढेच टाकावे असं काही नाही. जास्त आवडत असतील तर जास्त टाकले तरी चालतात. इथं मी तीळ टाकले. त्याच्यानंतर माझ्याकडे ओवा आहे, 1 चमचा माझ्याकडे ओवा आहे, तर हा मी चोळून याच्यात ॲड करते व्यवस्थित.
या पद्धतीने. तर इथं माझ्याकडे लाल मिरची पावडर आहे 1 चमचा. आता ही नाही का कलरला नाही आहे, पण तिखटाला जास्त तिखट आहे. कलरला एवढी डार्क घेतली नाही, कारण जर तुम्ही डार्क कलरची लाल मिरची पावडर घेतली तर जसं जसं ती तळत जाते ना चकली, तर ती काळपट दिसायला सुरुवात होते किंवा डार्क कलर चकलीला यायला सुरुवात होतो. त्याच्यामुळे मी इथं कलरची घेतली नाही. तर इथं मी तिखटाची ही लाल मिरची पावडर घेतली आहे. तर अगदी चिमूटभर हळद, चिमूटभरच घ्यायची, खूप जास्त नाही घ्यायची, कलर डार्क येतो चकलीला त्याच्यामुळं. माझ्याकडे इथं धनेपूड आहे 1 चमचा, ती ॲड करते. 1.5 चमचा ॲड केली तरी चालेल. आता जिरी आपण वाटतानीच टाकली होती त्याच्यामुळे मी ॲड केली नाही, पण तुम्ही जिरी पावडर किंवा जिरी ही याच्यात ॲड करू शकता. मी वाटतानी पीठ वाटतानीच टाकली होती त्याच्यामुळे टाकली नाही. जर टाकणार असाल तर 1 चमचा जिरी पावडर याच्यात ॲड करायची, पण जर दळताना जिरी ॲड केली नसेल तर. तर इथं हे सगळं झालंय. आता चवीनुसार आपण मीठ ॲड करणार आहे. इथं मी चवीनुसार मीठ ॲड करते या पद्धतीने. आता सगळा मसाला म्हणजे सगळं पीठ हे आधी कोरडं मिक्स करून घ्यायचं. मोहन आपण त्याच्यानंतर ॲड करणार आहोत. मुद्दामून मी सगळे मसाले ॲड केल्यानंतर मोहन ॲड करते, कारण सगळ्या पिठाला लागावं, सगळ्या मसाल्यांना ते मोहन लागावं असं मला वाटतं. पण तुम्हाला हवं असेल तर आधी पिठाला ॲड केलं आणि मग बाकीचं वस्तू ॲड केलं तरी चालतं. तर इथं मी कोरडंच हे मिक्स करून घेतले या पद्धतीने सगळ्या गोष्टी. याच्यात आता मी तेलाचं मोहन घालते आणि तेलाचं मोहन किती गरम आहे तुम्हाला दाखवते. मी याच्यात जर पीठ टाकलं ना, पीठ पण फुलतंय एवढं. थोडं थोडं ॲड करायचं आणि आधी तुमच्या चमच्यानीच मिक्स करायचं हे लक्षात घ्या. तर मोहन जर कमी पडलं तर खुसखुशीत होत नाही, जास्त झालं तर आतमध्ये जाऊन चकली फसकते. तर हे आता मी चमच्यानीच मिक्स करून घेते व्यवस्थित. हे पहा, इथं हे मी मोहन व्यवस्थित मिक्स करून घेतले. मला टोटल 600 ग्रॅम पिठाला, म्हणजे आपला तांदूळ 500 ग्रॅम होतं आणि डाळ 125 ग्रॅम होते, म्हणजे 625 ग्रॅम पिठाला 100 ते 80 ग्रॅम मोहनाचं साठी तेल लागलंय मला. तर एवढं इनफ होतं आणि असं मोहन लागलं पाहिजे तुमचं. जर तुम्ही दाबलं तर त्याचा गोळा तयार झाला पाहिजे. तर आता हे आपण मळून घेणार आहे व्यवस्थित. तर जेव्हा माझं मोहन व्यवस्थित घालून झाले त्या टायमाला इथं मी राऊंड करते आणि गरम पाणी, कडकडीत गरम पाणी आहे ते ॲड करते. थोडं थोडं ॲड करायचं आणि चमच्याने मिक्स करायचं, एकदम ॲड करायचं नाही, नाहीतर चकलीचं पीठ पातळ होईल. आणि आपल्याला हे भाकरीला जसं आपण पीठ मळतो तसं मी पीठ मळून घ्यायचं आहे. आता मी कशासाठी गरम पाणी ॲड केलं, थोडंसं चिकटपणा यावं म्हणून या पद्धतीने जसं भाकरीला पीठ मळतो तसं. बिलकुल हात घालायचं नाही गरम तेल टाकल्यावर आणि पाणी टाकल्यावर दोन्ही पण खूप उकळतंय त्याच्यामुळं.
आधी असंच मळून घ्यायचं हे. हे आता मी हाताने मळून घेते व्यवस्थित. खूप गरम असतं, त्याच्यामुळं गरम असताना प्लीज हात घालू नका, खूप डेंजर भाजतं. आता हे मळून झालंय आणि मी तुम्हाला सांगते, मी ते एक मोठा उंडा साईडला ठेवला आहे आणि एक छोटा. आता जेव्हा तुम्ही ना चकली करताय ना तर हा ना बराचसा मी थिक ठेवला आहे, खूप मऊ नाही केलेला. जेव्हा तुम्ही चकली करताय तेव्हा असं छोटा उंडा साईडला काढायचा आणि त्याच्यात थोडंसं पाणी गरजेनुसार, तुम्हाला वाटलं की खूप थिक वाटतोय तर थोडंसं पाणी ॲड करायचं, तो मळायचा आणि मग तुमचा जो साचा आहे चकलीचा त्याच्यात भरायचा. तर चला आता आपण चकली बनवायला सुरुवात करूया. इथे मी हा पहिला उंडा काढून घेतलाय, चला तर मग करून घेऊया. ते हा माझ्याकडे हा चकलीचा साचा आहे, त्याच्यात आपण भरतोय. खाली चकलीची प्लेट लावली हे लक्षात घ्या. आणि आता आपण भरणार आहोत हा साचा. तर इथं मी हा साच्यात हे पीठ भरतीये, त्याच्यात जेवढं बसतंय तेवढं प्रेस करायचं व्यवस्थित. साच्याला जर तुमच्या गरज असेल तर तेलसुद्धा लावायचं. आणि आता आपण बनवणार आहोत चकली. आता मी तुम्हाला चकलीसुद्धा करून दाखवणार आहे. एक दोन चकल्या मी ऑलरेडी केल्यात. तर तांदळाच्या चकलीचे हे तुकडे पडतात, त्याच्यामुळे बिलकुल थांबायचं नाही. कॉन्फिडेंटली तुम्हाला ती चकली करून घ्यायची एवढं लक्षात घ्या, कारण तांदळाच्या चकलीचे तुकडे पडतात, त्याच्यामुळं पटकन हलवायचा तुमचा जो सोयरा आहे या पद्धतीने. तर पहा अप्रतिम झाली आहे. पद्धतीने हे मी सगळ्या चकल्या करून घेतल्यात. आता आपण तळणार आहोत, तर चला तळायला सुरुवात करूया. तर इथे मी तेल घेतले, तेल व्यवस्थित गरम केले. आता तेल व्यवस्थित गरम असताना, गॅस मोठा असताना चकली सोडायची आहे, पण थंड तेलात चकली सोडायची नाही, फसकते चकली, नेहमी लक्षात ठेवा. दुसरी गोष्ट, मोहन जास्त झाल्यावर फसकते. इन केस तुम्ही तेलात चकली टाकली आणि तुमचा गॅस पण मोठा होता तरी चकली फसकली, याचा अर्थ मोहनाने फसकली आहे. आणि तुमचा गॅस बारीक असेल आणि चकली फसली असेल तुमची तर ती तेल जास्त गरम नसतं त्याच्यामुळे फसते, हे लक्षात घ्या. तर चला चकली आता सोडूया आपण. तर मी पहिली चकली सोडतीये या पद्धतीने, खालून सोडायची आणि गॅस माझा मोठा आहे त्या टायमाला मी सोडली आहे. गॅस लगेच बारीक केला मी चकली टाकल्या टाकल्या. अशी चकली तुम्हाला सोडायची हे लक्षात घ्या. जर गॅस बारीक असेल आणि चकली टाकली तर चकली हमखास फसणार हे लक्षात घ्या. तर चला मी सगळ्या चकल्या अशाच ॲड करून घेते. आधी मी तुम्हाला एकच चकली तळून दाखवणार आहे, मग बाकीच्या चकल्या मी तळून घेणार आहे. तर आधी तुम्ही नीट पहा, मी चकलीला काहीच केलं नाही टाकल्यापासून, तिला व्यवस्थित तिचं तिचं तळू दिलं. आता ती जेव्हा व्यवस्थित तळली थोडीफार तेव्हा तिला पलटले. बारीक गॅसवरच चकली तळायची, जर मोठ्या गॅसवर तुम्ही चकली तळली तर ती आतमधून खुसखुशीत होणार नाही. सुरुवातीला तेल गरम असावं आणि गॅस मोठा असावा, पण जशी चकली तुम्ही टाकाल तसं तसं बारीक गॅसवर ती तळून घ्यायची. तर पहा अप्रतिम झाली आहे आणि खूप सुरेख झाली आहे. मी तुम्हाला दोन्ही साईडनी दाखवते या पद्धतीने.
आणि काटे सुद्धा बघा चकलीला खूप छान काटे आलेत. या पद्धतीने मी सगळ्या चकल्या करून घेणार आहे. चला तर मग पहा, इथं मी म्हणजे 4 चकल्या टाकल्यात आणि पहा अप्रतिम होतात ते. आता याच्यातली एक माझ्याकडून तुटली आहे टाकताना, पर पहा खूप सुरेख होतात ते. या पद्धतीने सुरुवातीला गॅस मोठा ठेवायचा, परत बारीक गॅसवर व्यवस्थित चकली तळून घ्यायची. तर चला मी तळून घेते. ही एका साईडनी तळत आली, आता दुसऱ्या साईडनी पलटणार आहे. पहा इथं माझे दोन्ही साईडनी ह्या चकल्या सगळ्या तळून आहेत. मी सुरुवातीला तुम्हाला एक व्यवस्थित समजून सांगण्यासाठी म्हणून सुरुवातीला एकच तळून दाखवली, पण पहा अप्रतिम असे ह्या माझ्या चकल्या होतात ते, त्याच्यामुळे नक्की ट्राय करा. आणि चला मी सगळ्या चकल्या अशाच करून घेणार आहे. तर पहा चकल्याला तुमच्या काटे पहा, चकली एकदम खुसखुशीत होते. मी शेवटी तुम्हाला दाखवणार आहे सुद्धा एखादी फोडून. तर चला करून घेते बाकीच्या सुद्धा. तर पहा इथं ह्या सगळ्या चकल्या तयार आहेत आणि सगळ्या कुरकुरीत झाल्या. त्याच्यातली एक मी तुम्हाला फोडून पण दाखवणार आहे. चला तर मग फोडून दाखवणार आहे. तर पहा एकदम कुरकुरीत अशी, आवाज पाहिला का तुम्ही, खूप अप्रतिम अशी होते. हा इथं एकदम कुरकुरीत अशी आपली ही चकली तयार आहे. फार अप्रतिम होते, टेस्टी होते आणि कुरकुरीत सुद्धा होते. तर या दिवाळीला ही नक्की ट्राय करा. खूप साधी आहे, सोपी आहे आणि पटकन होते. तर पहा काटे सुद्धा खूप जास्त निघले चकलीला, एकदम काटेरी अशी ही चकली तयार आहे. तर नक्की नक्की ट्राय करा.